नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ युवा सेनेच्या वतीनं भव्य रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे सचिव युवा नेते वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीत राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ पश्चिम नाशिक विधानसभा मतदारसंघातून भव्य मोटारसायकल रॅली काढून रोड शो करण्यात आला. पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रोड शोला सुरुवात झाली. या रोड शोच्या प्रारंभी युवा सेनेचे महानगर प्रमुख दीपक दातीर यांच्या वतीनं वरुण सरदेसाई उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट, नगरसेवक डी जी सूर्यवंशी, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, सुभाष गायधनी, शंभू बागुल, प्रथमेश गीते, शिल्पा चव्हाण, ऋतुराज पांडे, राहुल ताजनपुरे, मसूद जिलाणी, राजेंद्र ना- नानकर, राहुल पाटील, बाळा दराडे यांच्यासह युवा सेना शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येत्या वीस मे रोजी मशाल चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल नाशिकच्या विकासाची मशाल, एकनिष्ठ लोकांची मशाल, अन्यायाविरुद्ध लढण्याची मशाल, संविधान वाचवण्यासाठी मशाल. सर्वांनी लक्षात ठेवा, मशाल, मशाल, मशाल. राजाभाऊ वाजे, क्या बात है, हम सब मशाल के साथ है.
नाही, महाविकास आघाडीने केवळ नाशिकमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचारामध्ये जबरदस्त मुसंडी मारलेली आहे. आपण पाहू शकता की सगळीकडे जनता ही ठामपणे उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेब असतील, काँग्रेस असेल, या सगळ्यांच्या मागे उभी आहे. आणि नाशिकमध्ये तर वाजे साहेब हे प्रचंड एक लोकप्रिय उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. त्यांचं कार्य हे सगळ्या नाशिक जिल्ह्याला आधीपासून माहितीच आहे आणि एक सगळ्यांमध्ये मिसळणारा, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणारा कार्यकर्ता म्हणून सगळे त्यांना ओळखतात. आणि आता लवकरच नाशिकचे खासदार म्हणून वाजे साहेब निवडून येतील या मला खात्री आहे. युवकांमध्ये सुद्धा एक अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे आणि त्यामुळे लोकांचा प्रतिसाद पाहता विक्रमी मतांनी ते निवडून येतील या मला खात्री आहे. तुम्हाला मी खरं सांगतो, नाशिकची परिस्थिती अशी झालेली आहे की उमेदवार कोण हे ठरत नाही. याचं एकमेव कारण की नक्की हरणार कोण आणि त्या किती मतांनी हरायचं हे अजून त्या तीन पक्षांमध्ये ठरत नाहीये. कारण आता हे जवळपास निश्चित झालेलं आहे की वाजे साहेब हे विक्रमी मताने निवडून येतील आणि त्यामुळे काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सांगितलं की आम्हाला नको, भाजपने सांगितलं आम्हाला नको, मग आता शिंदे गटामध्ये नक्की तोंडावर पडणार कोण एवढं फक्त ठरण्याचं बाकी. नाही, नक्कीच त्यांनी जे काही सर्वे केले त्या सगळ्या सर्वेच्या माध्यमातून त्यांना कळलं की ही सीट शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि वाजे साहेब जिंकतायत, म्हणूनच त्यांनी माघार घेतली.
या मोटारसायकल रॅलीद्वारे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सिडको परिसरातील अनेक ठिकाणी प्रचार करण्यात आल्यानं संपूर्ण सिडको परिसर हा भगवा झाला असून उद्धव बाळासाहेब ठाकरेची निशाणी असलेली मशाल सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी शिवसैनिक प्रयत्नशील आहेत. या मोटारसायकल रॅलीमध्ये निशाणी असलेली मशालचे कटआउट प्रमुख आकर्षण ठरले. प्रतिनिधी उमेश आवणकर, Disha News, नाशिक.